अर्धा कप दूध आणि अर्धा कप पाणी. दूध थोडंसं गरम झालं की त्यामध्ये अद्रक, थोडंसं गरम झाल्यावरच अद्रक टाकायची, कारण काय अद्रक थंड दुधामध्ये जर अद्रक टाकाल तर ते चहा फुटून जाईल. आणि इथे मी एक लवंग आणि 2 मिरे घेतलेले आहेत, थोडेसे क्रश करून घेतले, जास्त बारीक पण नाही केले, थोडे एकदम क्रश करून घेतले. तुम्ही चहाच्या क्वांटिटीनुसार मिरे आणि लवंग थोडेसे जास्त घेऊ शकता. मी एकच कप चहा बनवते त्यामुळे एकच लवंग आणि 2च मिरे घेतलेले आहेत. आता ह्या मसाल्याला थोडीशी चांगली उकळी येऊ द्यायची. बघा ह्याला छान उकळी आली म्हणजे याची पूर्ण फ्लेवर त्या चहामध्ये मिसळतात आणि चहा एकदम छान होतो. ह्याला छान एक उकळी आली की यामध्ये 1 चमचा पत्ती आणि 1 चमचा साखर. साखर तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. जास्त गोड पाहिजे असेल तर थोडंसं जास्त साखर टाका आणि कमी गोड पाहिजे असेल तर कमी साखर टाका. ह्याला पण छान उकळी येऊ द्यायची, साखर विरघळू द्यायची आणि उकळी थोडीशी चांगली येऊ द्यायची या चहाला. कुठल्याही चहाला चांगली उकळी आली की तरच तो चहा चांगला लागतो आणि पूर्ण त्याच्यामध्ये ते फ्लेवर्स जे आहेत ते ॲड होतात. बघायला छान उकळी आलेली आहे आणि कलर पण चहाचा बदललेला आहे. चहा म्हटलं की सगळा थकवा दूर होतो. तर मंडळी, हा मसाल्याचा चहा एकदा नक्की बनवून बघा आणि चहा तर जवळपास सगळ्यांच्या आवडीचा आहेच, त्यामुळे एकदा नक्की करून बघा आणि प्या.